बॉल अठरा करायचा आहे. श्रेयस कदम देखील क्लोज किपिंग करतायत. या बॉलवर देखील एक चांगला फटका पाहिला गेला. क्षेत्ररक्षक आहेत तिकडे आणि पंच निर्णय कळवतील. तिकडे आहेत रन, धावून रन काढायची आहेत. भाई हे मुंबईतलं क्रिकेट आहे, जर खेळायचं तर तुम्हाला असंच खेळावं लागणार आहे इकडे. एक रन असेल.
बॅटचा एक रन.
क्या बात आहे, लेग ब्रेक अगदी पाहिला गेला. बॅट्समनला जागेवरच थांबवलंय. अगदी वडाळा स्टेशनला जशी ट्रेन फिरते तसे एका ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवर मात्र लेग ब्रेक पाहिला गेला. गुड बॉल यासाठी प्रसिद्ध आहेत आणि खूप चांगले खेळाडू आहेत, खूप चांगलं क्रिकेट खेळलेत. या बॉलवर देखील मोठा स्ट्रोक खेळले गेले, हवाई फायर आणि मॉर्कल तिकडे होते. मॉर्कलने मात्र कुठल्याही प्रकारे चुकी केली नाही. Good catch. New batter आपण पाहिलं तर अनिकेत येत आहेत. समीकरण थोडं कठीण झालं, विकेट गेले त्यामुळे करण घनसोलकरला रीड करणं थोडं कठीण झालंय. आणि करणला माहिती आहे जर आपल्याला मॅच मध्ये त्या मतलब आपल्याला ही ओव्हर खूप महत्वाची आहे आणि आपल्याला जबाबदारी आहे. स्कोर पाहिलं तर आतापर्यंत तेहतीस रन झाली, सतरा रन्स करायचे आहेत.
नऊ बॉल
नऊ बॉल सतरा आहे आणि कुठल्या टीमला खतरा आहे. आणि बॉलिंग टीमची देखील प्रथम बॅटिंग करत असताना ह्या सिच्युएशनला सेम स्कोर होता. आमचे अपडेटर आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. ट्वेंटी टू यार्डची टीम. हा बॉल देखील काय बॉल टाकला गेलाय. Good ball, ball of the match. कडक वा घनसोलकर, कडक बॉल पाहिला गेला करणच्या माध्यमातून आणि बॅट्समनला अगदी जागेवर थांबवलं. स्लोअर वन, धीम्या गतीचा बॉल पाहिला, बॉलला थोडं टॉस केला, म्हणजे कुलदीप यादव चहल जसे बॉल टॉस करतात तसा बॉल अगदी थोडा हलका टॉस केला. गुड बॉलिंग आणि बॅटरला जागेवरच थांबवलं गेलं.
मंदार आउट झाला.
पाहूयात घनसोलकर हॅट्रिक कंप्लीट करतील का? चांगली बॉलिंग तर राहिली आहे.
एकच रन दिला.
आठ बॉल मध्ये आपण पाहिलं तर सतरा रनची गरज आहे. काय स्पेल टाकला आणि मी म्हटल्याप्रमाणे झालं की आतापर्यंत अवघी एकच रन खर्च केली, दोन विकेट मिळवले गेल्या चार बॉलमध्ये. पण बॉलिंग बट दोन बॉल खूप महत्वाचे आहेत. हवा दोन बॉल पकडून, टेनिस बॉल क्रिकेटची एक वेगळी भाषा आहे. हवा दोन बॉल घट्ट टाक, दोन बॉल पकडून टाक, मध्ये टाक. खूप महत्वाचे स्ट्राईक एंडला बॅटर आपण पाहिलं तर रोहित मेंडिस दिपाड आहेत. चान्स घ्यावा लागेल रोहितला. या बॉलवर रोहितच्या बॅट मधून प्रॉपर हिट, नावातच हिट आहे आणि रन मिळतील सहा. हिटमॅन रोहित आपल्या टीमसाठी एक स्ट्रोक खेळले गेले. यासाठीच क्रिकेटमध्ये कधी काही होऊ शकतं. हा बॉल देखील आपण पाहिलं तर लेग ब्रेक खूपच बाहेर, व्हाईट बॉल. रोहितचं नाव रोहित मेंडिस आहे. भले वेस्ट इंडिज आपण पाहिलं तर श्रीलंकेचं नाव आहे, पण वेस्ट इंडिज प्रमाणे बॅटिंग करतोय भाऊ. टायमिंगला सिक्स लगावलाय आणि दिसायला देखील मला असं वाटतं पोलार्डची आठवण आली आहे. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा लेग ब्रेक. क्षणात हिरो आणि क्षणात झिरो बनवणारा खेळ म्हणजे क्रिकेट आहे. White ball. पहिले चार बॉल तुम्ही काय टाकले त्याला महत्व नाहीये, पण जे दोन बॉल तुम्ही काय टाकणार त्याला खूप महत्व आहे.
फॉर्टी वन झाला.
एक्केचाळीस रन झाले धावफलकावरती. सात बॉल मध्ये नऊ रन करायचे. हा बॉल अजूनही खूप महत्वाचा आहे. हा बॉल डॉट आला तर सहा बॉल नऊ पण बघायला मजा येईल. आणि तेच घडलंय, कारण घनसोलकर थोडे नाराज असतील. सहा बॉल मध्ये नऊ रनची गरज आहे. काय मॅच रंगली आहे, कडक. त्यामुळे कुठली मॅच कधी फिरेल याचा नेम नाहीये. सहा बॉल मध्ये नऊ रनची गरज आहे. पाहूया आता कुठला बॉलर स्वतःहून जबाबदारी देईल की भाऊ दे मी टाकतो. कॉन्फिडन्स असा पाहिजे आणि असा बॉलर एका दुसऱ्या टीम मध्ये पाहिजे.
बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर परेश ठाकूरच्या हातामध्ये बॉल दिलाय. करणने पहिले चार बॉलमध्ये एक रन खर्च केले होते, त्यानंतर शेवटच्या दोन बॉलमध्ये जर पाहिले तर आपण पाहिलं तर आठ रन खर्च केले गेले. त्यामुळे क्रिकेटमध्ये कुठलेही मॅच तुम्ही कशी खेळताय त्याला खूप महत्व आहे. शेवटचा बॉल एक सिंगल बॉल डॉट आला, त्यामुळे मॅच थोडी थांबली आहे. सहा बॉल नऊ रन करायच्यात, बट स्ट्राईक एंडला रोहन भोसले ते स्टार्ट टू एंड खेळतात. पण भोसलेला आता तेच मनामध्ये करत असेल की पहिले जर तीन चार बॉल सिंगल जरी आले तरी आपण मॅच मध्ये आहोत, हे कॅल्क्युलेशन पाहिजे. रवी झेंडे साहेब आपलं पण स्वागत आहे, आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे. आज शनिवार आहे, उद्या देखील रविवारी सर्वांना सुट्टी असेल, उद्या पण इकडे एन्जॉय करतील क्रिकेट. सहा बॉल मध्ये नऊ रनची गरज आहे. बॉलिंगसाठी ठाकूर, लेफ्ट आर्म, पहिल्याच बॉल वरती रोहन भोसलेच्या बॅट मधून अगदी स्काय वॉकला मात्र जाऊन बॉल आदळतोय. रन मिळेल सहा.
नव्हती.
तिसरा सिक्स पाहायला मिळाला. रोहन भोसले असे स्ट्रोक खेळतोय की मला असं वाटतं रात्र दिवस रात्र या ग्राउंडवर खेळलाय. त्यामुळे आपण ज्या ग्राउंडवर पहिले खेळलो त्या ग्राउंडवर आपला परफॉर्मन्स नक्कीच चांगला राहिलाय.
पाच मध्ये तीन पाहिजे.
पाच बॉलमध्ये तीन रन करायचे आहेत. टर्निंग पॉईंट जर पाहिलं तर रोहित मेंढीसचं मी नाव घेईल.
बरोबर आहे. त्या षटकारामुळे.
हा बॉल आपण पाहिला तर व्हाईट बॉल. समीकरण आपण पाहिलं तर अवघ्या दोन रनची गरज आहे आणि ही मॅच आपण पाहिलं तर जवळपास एक चांगली कामगिरी करत असताना सिद्धांत इलेव्हन माटुंगा हळूहळू नाव कोरलंय. पाच बॉल दोन, जिंकणार कोण? आणि इझिली अगदी सिंगल रन तिकडे केली आहे. अवघ्या एका रनची गरज आहे मॅच जिंकण्याकरिता. चार बॉलमध्ये एक रनची गरज आहे. या बॉलवर देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला गेला आणि ही मॅच जिंकले टीम सिद्धांत इलेव्हन माटुंगा संघ. अभिनंदन.
साऱ्या जगा.